विजयाच्या जल्लोषातून वादावादी, चार जणांवर कोतवाली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर अहिल्यानगर शहरातील नालेगाव परिसरामध्ये चांगलाच तणाव निर्माण झाला. प्रभाग क्रमांक अकरामधील विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी पराभूत उमेदवारांच्या कार्यकर्त्याच्या घरासमोर जाऊन घोषणाबाजी केल्यानं वातावरण तापलं. या घटनेतनं विजयी आणि पराभूत उमेदवारांच्या समर्थकामध्ये वादावादी झाली. या पार्श्वभूमीवर नालेगाव परिसरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण होतं. याबाबत सविस्तर माहिती अशी, शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी रोजी महापालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. निकालानंतर प्रभाग क्रमांक अकरामधील विजयी उमेदवाराच्या समर्थकांनी जल्लोष सुरू केला. मात्र जल्लोष करताना काही समर्थक थेट भाजपाच्या पराभूत उमेदवाराच्या कट्टर समर्थकाच्या घरासमोर पोहोचले आणि तेथे घोषणाबाजी करण्यात आली. यामुळे दोन्ही गट आमने सामने आले आणि नालेगाव परिसरामध्ये तणाव निर्माण झाला. दरम्यान शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास नालेगाव येथील लांडेगल्ली परिसरामध्ये काही तरुण आपापसामध्ये भांडण करत असल्याची माहिती कोतवाली पोलीस ठाण्याला मिळाली. या माहितीच्या आधारे कोतवाली पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी चार जण एकमेकांच्या अंगावर धावून जात जोरदार वादावादी करत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. पोलिसांनी त्यांना शांत करण्याचा आणि समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र संबंधित तरुण कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसल्याचं दिसून आलं. अखेर पोलिसांनी चौघांना ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस ठाण्यात आणलं. या प्रकरणी पोलीस अंमलदार सूरज दिलीप कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं चार जणांविरुद्ध शांततेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. वृत्तसंपादन विभाग, news today twenty four, Ahilyanagar.